नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला सगळ्याचं चहा पाणी जेवण पाणी झालं असन. मी गेलतो काल दवाखान्यात आणि आज आलोय, जरा उशीर झाला यायला. मग आता रात्रीची वेळ झाली, खूप वेळ झालाय. तर आता मी एक भाकर करावं म्हणलं आणि आता ही भोपळ्याची भाजी आहे, भोपळा करायचा आहे. लय वेळ झालाय, सकाळ धरून आज फिरून फिरून कटाळा आलाय. आज काय दुसरं खाल्लं पिल्लं बी नाही. आज एक दोन ठिकाणी जेव म्हणली, पण मी म्हणलं जेवून आलोय जेवून आलोय म्हणलं, त्याच्यामुळे मी काय कुठे जेवण केलं नाही. रात्रीची वेळ खूप झाली आता. म्हणलं एक भाकरी आणि भोपळा करावा. तर ही भा भोपळा कवाळाच आहे. एक भाकर करून म्हणलं करायला येईल लगेचच तव्यातच. कारण नव्हतो काय खाणार, मॅगी फिगीच करणार होतो, पण पुन्हा म्हणलं मॅगी बी अजून कुठं दुकाने बी लावली असतील आता, त्यापेक्षा म्हणलं आपली एक भाकर केलेली ऐकायची नाही. एक भोपळा होता, एक कवळा आणलेला त्या दिवशी एक जणाच्या रानात गेल्यावर दिसला, तिथनं आणला, न्याजा म्हणले ते. बारकाच आहे, सगळाच करतो. ह्याला कुठं ठेवायचं, अजून थोडाच होते या. त्याला हिरव्या मिरच्या काही नाही त्या, पण असा ह्याचाच करणार आहे आपलं बटाट्यासारखा. कपडे बाहेर वाळत टाकली होती, वाळले दिवसभर कपडे पण व्हायची होती धुवायची जरा. बटाटे बी होती, पण बटाटे काही नाही ती केली.
तरी कढई काय नाही भरवत घासायला कर, त्यापेक्षा तव्यातच करतो भोपळा. आणि एक भाकरी करतो. एक भाकरी म्हणलं कुठं संध्याकाळी मागायची, कोणाला काय आपलं करायची केलेली बरी आपली, कोणाला मागण्यापेक्षा नाही करण्यापेक्षा. करायला काय करायला उशीर उशीर लागत नाही किंवा आटास नाही लय. पीठ बी आता लय दिवस झालं इरी गेल्यासारखं झालं जरा पीठ झालं, थोडं राहिलं तर उडवून टाकायचं, दोन चार भाकरीचं आहे, महिना झालं. आता रान मस्त रोटरून फणून ठुले रानात, पण काय पाऊस पडना, उन्हावणी चालणं पडते, पाऊस पडना काय होईना. म्हणलं होतं थोड्या उरी नाही तुरी कराय तेली, पण आता अवघड झालं. मुंबईची आहे ते आपली फॅमिली, तिकडं मुंबईला भरपूर पाऊस आहे. कारण मला आईचा फोन आलता, म्हणली अरे मला तू जसा सोडून गेलाय तसा पाऊस आहेच तिकडं, पाऊस कमीच आला नाही. फरचीवर लय वाजते, परत दमाने महानावर भाकर करावं लागते. थोडी मोठी होती भाकर जरा, मोठी झाली जरा भाकर. अरे इच्छा मोडलीच भाकर, का मोडली भाकर टाकाय गेलो ती. आगावच काम झालं काहीतरी.
भाकर मोडल्यामुळं आधीच तर मोठी झाली, पीठ जास्त झालं, पुन्हा अजून त्यात मोडल्यामुळे जास्तच झालं. फिरेना खाली भाकर एक तर पीठ इरी गेले ना हो, त्याच्यामुळे मोडती भाकर. आली नीट आता, बस झाली एकच. कोणा सुद्धा जेवण सकाळ धरणं मी एकच टाइम, आज एक पंधरा द्या झाले झाले म्हणजे झाले, एकच टाइम जेवतोय मी. आता हे
स्वयंपाक पाणी चाललंय काय?
भाकर करावी म्हणलं काय सकाळी खाल्लेली एक
काय कालवण केलं? खाल्लं का? आली चटणीवर खाल्ला.
नाही, भोपळा होता किती बारका एक, ते करावं म्हणलं एक भाकर.
होय चाल.
तुम्ही जेवला का नाही अजून?
नाही अजून. या मग तिकडे खाऊ बाकी.
होय होय हा
हा, मी शेत बांधते.
बरं बरं. स्वयंपाक झाला असेल की?
जा करून आली.
होय.
आबा तिकडच आहे काय?
गेलं कुठं गावला
होय. आका मथुरा काकडे गेला काय? काय गुलजार आकाकडे?
हा हा.
शेंगदाणे दोन चारच आहेत, शेंगा फोडतो. लेकूट थोडा आहे शेंगदाण्याचं. तर करायला म्हणलं होतं तव्यातच, पण पुन्हा चला म्हणलं आधीच टाकलं असं तर शिजलं तर असतं.
वांगोडून मी आली तर सारी पडली खाली.
पडले होते काय
हा, त्या तेवढ्या राहिल्या होत्या, त्याची पडल्या होत्या काशीमध्ये.
ते?
हवाई सारे गोळा करून त्या नप्याला होत्या, नप्याला होत्या म्हणून ओल्या ह्या दोरीवर टाकले आणि बाकीच्या आत टाकली.
एवढ्या कडाला असून बी कसं काय पडल्या व? आता टाकले ते मी जरा गार आहे ते म्हणलं हडकतेले वाऱ्यानं. एवढ्या अडचणीतनं सुद्धा पडल्या.
हा, खाली वाटली.
एक भाकर खाली बसतो म्हणजे पापड आहे जरा.
तर भोपळा टाकतो शिजायला. थोडी जिरी मोहरी टाकतो. विसराची गोळी तशीच बसली ही. थोडी टाकतो आहे मसाला थोडी घेऊन. दोन चार शेंगदाणा आहे तो ती लसणाची गोळी ती टाकतो. गलासात कांडा आमच्या भाऊची आठवण झाली मला. भाऊ गलासात काढून द्यायचा आईला शेंगदाणा हे. आता होतो गोष्टीचा भाऊच काय करायचं.
शेंगदाणा गलास बारीक गंधावणी शेंगदाणा कांडायचं पाहू, जसं काय मिक्सरमध्ये काढलं ते असं कांडायचं.
येताव का खाताव मग इकडं?
आ
येताव का खाताव इथं?
मग येतो की झालं काही भोपळा शिजायला उशीर लागते टाकलं आता. सुकून चालला सुरकुतून भोपळा सुरकुतून चालला.
हा
एक बारका ठेवला होता, तुम्हाला एक दिलता आणि ते बारका ठेवला होता मी.
होय होय.
तुम्ही केला का नाही अजून?
मी घास केला अजून तिकडे खाईन कुठं करू आता उद्या करायला म्हणलं तर म्हातारा बी नाही.
हम्म दोन चार शेंगदाणच होतं, आता दोन चार फोडून टाकले ते शेंग कुठं संपलंय ना शेंगदाण्याचं.
नाही, कुठं हे तर उकडा कुठं आहे तर हाय वाटते की चालू करायला.
हाय हाय थोडं, पण आता त्याला कुठं काय करायचं, त्याला शेंगदाणा नाही ते किती शेंगा कवा फोडू.
मग थांब की या तिकडे खा वाडा लावा कुलूप घाला कपडे टाका इथं कुठवर.
होय होय हा नाही राहू द्या कापड तिथंच काय होते त्याला.
आला पाऊस तर मग
आता कुठला पाऊस येतोय?
काय बघा बाय कसं खरं
आता नाही यायचा पाऊस.
वाड्या लावा एखादा
होय होय चांदणं टिपूर पडलंय आता.
वाट बघतो मग आम्ही.
नाही येतो की लगेच, झाला भोपळा शिजला की येतो लगेच. कुठ संपलंय सगळं.
एक भाकर केली. हा, नाही घासली मला आता. कालवण शिजतंय. इकडे एक भाकरी केली या भोपळ्याचं कालवण. झाले, शिजत आले, जेवण करायचं आता. टायमिंग भरपूर झालाय. तर मित्रांनो, उशीर का होईना पण सपोर्ट साथ करा. व्हिडिओ सोडते. तुमची जेवण झाले असतील. हे बघा, इथं आमचे कालवण शिजत आले, थोडं राहिले. भोपळा केलाय. आली भाजी या मित्रांनो जेवायला आणि जेवण करा. मी चाललोय शेजारी इथं भावीच्यात. हे बघा, कालवण झालंय. मित्रांनो, भोपळा आणि भाकरी केली. हे बघा, भोपळा केलाय, भाकरी केली. तर या जेवायला. सगळ्याला गुड नाईट, काळजी घ्या. सगळ्याला शुभरात्री. कसा व्हिडिओ झाला नक्की सांगा. चला, भेटू पुढच्या वेळेमध्ये. बाय.